नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं मस्त अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवते आहे. तर तुम्ही बघा इथे पिल्लू असा बाहेर खेळत होता, पण त्या बाहेरच्या मुलांसारखं त्याला खेळता येत नव्हतं, म्हणून त्याची चिडचिड होत होती आणि तो सारखा असा रडत घरात येत होता आणि मला सांगत होता की तू पण चल बाहेर खेळायला, मला ते घेत नाहीत खेळायला. आणि मग त्यानंतर मग इथे मी हे तीन ब्लाऊज कट करून ठेवले होते, साधेच होते फोर टक्सचे. तर रात्री मी याचं कटिंग करून ठेवलेलं आणि हे याचं मापाचं ब्लाऊज होतं. तर म्हटलं आज हे तीन झाले तर बरं होईल, पण त्याआधी मग दुपार जवळजवळ बारा वाजत हो आले होते. मग मी म्हटलं आधी जे दुपारचं जेवणाची तयारी करून घेऊयात. आज अथांगला भात खायचा नव्हता, भाकरीच खायची होती आणि त्याला आमलेट हवं होतं. तर म्हटलं आज आमलेट आणि भाकरी करूया. तर त्याची मी इथे तयारी करत होते आणि आमलेट पण करून घेतलं. दुपारचं आम्ही दोघंच घरात असल्यामुळे फार काही मी जेवण करत नाही, तर माझ्यासाठी सकाळचं भाजी वगैरे होती तर तेच मी खाणार होते. आणि अथांगसाठी मी आमलेट करत होते, कारण त्याला डॉक्टरांनी आमले अंडी द्यायला सांगितलेली. मग मी रोज त्याला एक अंडं देत असते, तर त्यासाठी मी ते आमलेट बनवलं. मग तो भाकरी आणि सॉस आणि आमलेट असं दुपारचं त्याचं जेवण झालं असतं. रात्री मग त्याला मी भात भरव भरवणार होते. तर मग इथे मी त्याची तयारी करून घेतली आणि नंतर मग मी त्याला भरवायलासुद्धा घेतलं. तर हे सगळं होईपर्यंत मला जवळजवळ साडेबारा होत आलेले आणि अधूनमधून मला बाहेर पण लक्ष ठेवायला लागत होतं, कारण की अथांग बाहेर खेळत होता, तर खेळताना तो पडतो, धडपडतो किंवा कुठे बाहेर पण जातो. तर बाहेर बऱ्यापैकी रान आहे थोडंसं, त्याच्यामुळे मग तिकडे भीती वाटते, पण त्याला त्याचं काहीही नसतं, त्याच्यामुळे मग मलाच लक्ष ठेवायला लागतं आणि त्यामुळे मग थोडासा लेट होतो. तर तुम्ही इथे बघू शकता की अथांगला मी इथे जेवायला दिलं होतं, पण त्याची नौटंकी बघा, असेच नखरे असतात रोज चालू. आणि त्या बाजूला एक त्याचा मित्र उभा होता, तर त्याच्याकडे बघून तो असा गमती जमती करत होता. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे त्याला कळतं की व्हिडिओ चालू असला की आपण हे असे नखरे करायचे, फोटोसुद्धा तो व्यवस्थित कधी काढून देत नाही. तर इथे त्याचे असे नखरे चालू होते आणि मग मी त्याला भरवायला घेतलं. तर त्याचं जेवण झाल्याच्या नंतर मग माझं जेवण झालं आणि नंतर मग मी हा ब्लाऊज जे कट केले होते त्यातला शिवायला घेतलेला. तर हा ब्लाऊज मी स्टिच करत होते, त्याचंसुद्धा मी थोडंसं शूट घेतलं आणि तुम्ही बघू शकता एक तासभर तरी लागतोच मला एक ब्लाऊज पूर्ण करायला, कारण अथांग झोपला होता पण तो अधूनमधून उठत असतो, त्याच्यामुळे मग त्याला सांभाळून असं करणं वेळ जातो खूप. तसं दिवसाला मला एक ब्लाऊज झालं तरी भरपूर असतं, पण म्हणजे माझ्यासाठी तरी भरपूर असतं, कारण घरातलं सगळं सांभाळून अथांगला सांभाळून मग ते करणं, कारण त्याच्यासाठी जास्त वेळ द्यायला लागतो, कारण मग त्याची चिडचिड होते नाहीतर. तर मी असं ठरवलं आहे की आधी त्याच्यासाठी वेळ द्यावा आणि जे उरलेल्या वेळात आहेत वेळ असेल त्याच्यात मग हे काम करावं. तर इथे माझं हे एक ब्लाऊज ऑलमोस्ट शिवून होत होतं पूर्ण.
दुपारी हे ब्लाऊज करायला बसले तेव्हा मला साधारण दोन अडीच तरी वाजले होते आणि माझं पण जेवण झालं होतं याआधी, त्याच्यामुळे मला खूप झोप येत होती. पण मी झोपू शकत नाही नव्हते, कारण की मला हे काम पूर्णच करायचं होतं. कारण ब्लाऊज माझ्याकडे येऊन ॲक्च्युली बरेच म्हणजे पंधरा वीस दिवस तरी झाले होते आणि माझ्याकडे खूप लोड होता कामाचा, त्याच्यामुळे मग मी हे मागे मागे ठेवलं होतं. तर त्यांनी मला एक दोन वेळा म्हणजे त्या कस्टमरने मला एक दोन वेळा विचारलेलं झालं काय म्हणून, तर मी म्हटलं नाही, दोन दिवसात देते. तर हे त्याच्यासाठी मला हे आज काही करून पूर्ण करायचेच होते, त्यामुळे मी मग हे करत बसले आणि एक ब्लाऊज माझा झाला पूर्ण आणि नंतर दुसरं घ्यायला गेले. पण माझ्या नंतर लक्षात आलं की ह्या ब्लाऊजचे रीळच नव्हते दोन्ही ब्लाऊजचे माझ्याकडे. मग आणि दुपारी रीळ आणायला जाणं मला पॉसिबल नव्हतं, कारण अथांग झोपला होता आणि त्याला एकट्याला टाकून मी जाऊ शकत नव्हते. मग थांबावं लागलं मला, कारण मग तो उठल्यावरती मग मी त्याला घेऊन गेले असते दुकानात. तर त्यामुळे म्हटलं मग हे ब्लाऊज जे पूर्ण झालं आहे त्याच्या हात शिलाई हुक लूक वगैरे करून टाकू, कारण त्याचा रीळ अवेलेबल होता माझ्याकडे. तर मग मी इथे बसले होते त्या ब्लाऊजची हात शिलाई करायला. हात शिलाई करायला तसा म्हटलं तर मला पंधरा एक मिनटं लागतातच, कारण मी जास्त लोड असला तर मग हात शिलाईसाठी बाहेर देत असते ब्लाऊज, त्यामुळे मला त्याची आता जास्त एवढी सवय नाही लागून राहिलेली, त्यामुळे मग मला वेळ होतो करायला. आणि ह्या हे काम ह्या कामासाठी जेवढा वेळ जातो ना त्याच्यात एक ब्लाऊज शिवून होतो माझा, त्याच्यामुळे मग मला ते परवडतं. आणि मग बऱ्याच मला कंटाळा आला होता नंतर, त्याच्यामुळे मग मी थोडं फ्रेश होऊन म्हटलं चहा पिऊया, कारण चहा प्यायल्यावर छान तरतरी येईल, म्हणून मी इथे चहा बनवला. तसा मी डेली चहा बनवत नाही, कारण मी दुपारनंतर रोज मी चहा घेतेच असं नाही, पण कधी कधी कंटाळा आला तर मग बनवते, त्यामुळे थोडं तरतरीत वाटतं आणि फ्रेश मूडसुद्धा फ्रेश होतो. तर मी इथे चहा घेत होते, दुधाचा चहा बनवलेला मी आज. पण दूध आम्ही रोज वापरतोच असं नाही, कधीतरी असतं तेव्हा वापरतो. अथांग झोपलेलाच होता, तर त्याच्या आधी मला चहा घ्यायचा होता, कारण मग तो उठल्यानंतर जर मी चहा घेतला असता तर तो पण मग प्यायला आला असता आणि त्याच्यासाठी चहा काही फार चांगला नाही, त्याच्यामुळे मी शक्यतो टाळतेच. तर मग मी इथे चहा घेत बसले होते, कारण मग अथांग उठल्याच्या नंतर मग त्याच्या आंघोळ वगैरे बाकी होती, कारण सकाळी मी घातली नव्हती. तर मग नंतर मग त्याला घेऊन दुकानात पण जायचं होतं आणि नंतर मग रात्री मी ही दोन ब्लाऊजं पूर्ण केली, तुम्ही बघू शकता. रात्री घरातलं सगळं ज रात्रीच्या जेवणाचं काम आटपल्यानंतर मग माझी ही दोन ब्लाऊजं कंप्लीट झाली. ॲक्च्युली होतील असं वाटलं नव्हतं, पण एकदा ठरवलं की आपण ते करतोच, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी मी ही ब्लाऊजं कस्टमरला देणार होते. तर चला आजचा व्हिडिओ हा एवढाच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.